सर्वप्रथम सर्वांना दुसऱ्या बारीचा शाहिरी माना चमुद्रा माना चमुजरा माना चमुद्रा आणि आता विशाल भुवांची वारी खूप काही बोलणार नाहीये बारी पंधरा मिनिटांना संपवणार आहे तरी आणि बुवांना पहिल्यांदा सांगते की बुवा तुम्ही आता इथे भेटलात मला बाहेर भेटलात ना की तुम्हाला काय सांगायचं ते व्यवस्थित सांगे बघा काय म्हणायचंय शोभेल असा नारीला पाहिजे शोभेल असा नारीला नाराचा जोड पाहिजे पोपट पंच नको प्रश्नाचा उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणारा पाहिजे बुवा तुमच्यासारखं ते नुसतं काही बोलायचं असं नुसतं म्हणून काय म्हणायचंय उगाच तोंडाची हवा घालवणारा नको मैदानी लढणार पाहिजे आणि कुत्र्यासारखा भुंकणार नको तर सुरात गाणार पाहिजे आणि बघा भुवानी बारीक केली ना आता बुवांनी नक्की बारीक केली काही नमन केली ते त्यांनाच माहिती आपण थेटरला किती वेळ बारीक केले पाहिजे हे बुवांना समजलं पाहिजे पण त्यांना ते समजत नाही तर बघा पहिला विषय म्हणजे बुवा विशाल बुवा तुम्ही शेवटी शक्तीच्याच पाय पडायला आलात ना आता असं का म्हणाले तर भुवांच्या बारीमध्ये चार मुली नाचत होत्या बघितल्यात ना सगळ्यांनी बघितलं की नाही तर बुवा तुम्ही आपण शक्ती करतोय थोडक्यात घेणार आहे बुवा आपण इथे शक्ती करतोय आणि इथे आपलं बोलायला गेलं तर तुम्ही कान्हा तुम्ही कान्हाची बाजू घेणार मी राधेची बाजू घेणार म्हणजे या रणांगणात मी राधा तर हे श्रीकृष्ण असणार आहे आणि बुवा येऊन चार मुली नाचवतात तर, तर बुवा तुम्ही एखादी लहान पोर नाहीतर बापे सु नाजवाच तरी चालला असता पण तुम्ही मुली नाचवता ही वेळ आली तुमच्यावर काय विशाल बुवा हा आणि त्यानंतर आणि नंतर बुवा बोलतात बुवानी चालवून फताकड्या आज वाजणार फाकड्या आज ही तुम्ही माझ्या फताकड्या वाजवणार ना तर मी तुमच्या सुतली बाम वगैरे कुठे लपवून ठेवला असेल ना ते वाजवि हा जास्त काहीच बोलणार नाही गवळण घेतली आता गवळणीच्या आधी अजून गवळण घेतली अग दे ना गोड तुझ गोड काय काय इथे बोलून गेले या एक सवय अशी आहे की नेहमी गवळणीची काठ देतील ते भरतील त्यानंतर गवळणीच्या आधी काहीतरी वेगळंच घेतात म्हणजे छोटस काहीतरी गवळण छोटीशी घेतात आणि नंतर गवळणीला सुरुवात करतात आता बुवा मला सांगा तुमच्या नक्की कोणत्या गवळणीला मी काढ देऊ बरोबर आहे की नाही बुवांची गवळण नंतर होती माझ्या डोईवर भरली घागर रे भरली घागर रे काना रडू नको सुरुवात नाही झाली अजून बुवांची गवळण काय होती आता मला व्यवस्थित ऐकायला आलेली नाहीच आहे कारण बुवा इथे काय बडबडून गेलेत ना खरंच काय ऐकायला व्यवस्थित येत नव्हतं तरी बुवांची गवळण काय होती मला नाही कशाची भीती गं भीती ग तुझी दाखवतली मध्ये काहीतरी बोल आता ते काय स्पष्ट ऐकायला आलेलं नाही ते आता भुवानाच माहिती आणि नंतर काय भारी दिसते तुझी फिगर ग बुवा लग्न झालंय जरा सांभाळून बारे युट्यूबवर येत आहेत हा बायको ना जर भारी ऐकली ना बायको येऊन कान पिळेल पहिला कोणाला फिगर बोलतय बुवा काय चाललंय हा असो बघा काय म्हणायचं शक्ती तुरा खेळ नाही तो अवघड घाट आहे समजू नको वेड्या ही भूमी सपाट आहे अरे प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको कारण बुवा इथे खूप काही बोलून गेले हिच्या फाताकडे वाजवतो नेहा हा बुवा तुमचा चीन टपाक डम डम करून सोडेन आणि बारीक झुपूक करेन हा म्हणून काय म्हणायचं प्रत्येकाची लागलेली ती एक वाट आहे आणि तोरा दाखवू नको विशाल बुवा या वैदेशी लाडशी तुझी आहे लक्षा सुद्या बुवांचा प्रश्न असा होता की गण देवळ दोन दोड, केळीचा नवरा कोण विशाल बुवा जर आतमध्ये असाल तर बाहेर येऊन मी प्रश्नाचं उत्तर देते त्याकडे नीट लक्ष असू द्या बघा उत्तर असं आहे गण डोळ्यां दोन केळीचा नवरा आहे ऋषी दुर्वासा जर उत्तर माझ्या वाचनातून हे गेलेलं आहे जर उत्तर बरोबर असेल तर गोवाने गोवा जेव्हा दुसऱ्या बारीत येतील तेव्हा ते सांगावं की उत्तर बरोबर होत त्यानंतर गोल्डन इंडिया फॅसिलिटी मॅनेजमेंट शशी गोळकर यांचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाचमंड आभारी आहे आणि युवा संघटन आडवली टाकेवाडी यावरून एक छोटस सा गीत सादर करते बघा नीट लक्ष असू द्या युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गा या तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना याच्या तालुक्यात रत्नागिरीत गाजत त्यांचं ना युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव युवा संघटन आडवली टाकेवाडी हे त्यांचे गाव या लांजा तालुक्यात रत्नागिरीत तर त्यांचं नाव तुकडा गायचा होता तुम्ही गायला आहे थोडक्यात आणि त्यांच्याकडून मला पाचशे रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे नाच आभारी आहे तसेच कोकणी शशांक गाव टाकेवाडी संगमेश्वर यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नाच आभारी आहे तसेच एक शेवटचं श्रद्धांजली गीत घेते जे एरोप्लेचा क्रॅश झाला आणि त्याच्यामध्ये निष्पाप जीवांचा मृत्यू झाला त्यांच्यावरून एक श्रद्धांजली गीत घेते नीट लक्ष असल्या प्रवासी आनंदात शेवटचं गीत आहे आणि नंतर माझी बारी मी संपवणार आहे झेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाईम से गंदात झाला विमानाचा पघात बघा त्या एरोप्लेन मध्ये जी माणसं बसली होती ती काही काही जण त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी पुढे जाणार होती तर काही आईला भेटायला बाबाला भेटायला भाऊला भेटायला आणि बहिणीला भेटायला जाणार होती आणि त्यांना काही समजलं नाही आणि काही सेकंदातच त्यांचा तिथे मृत्यू झाला आणि तो एरोप्लेन जिथे क्रॅश झाला तो मेडिकलच हॉस्टेल होत आणि जी मुलं पुढे दुसऱ्यांचं आयुष्य वाचवणार होती त्यांचा काही सेकंदात मृत्यू झाला म्हणून काय म्हणायचं नीट लक्ष असू द्या छेप घेतली अवकाशात होते प्रवासी आनंदात काही टाईम सेकंदात झाला विमानाचा अपघात श्रद्धांजली अर्पण करते आणि मी माझी दुसरी बारी इथे संपली असं जाहीर करते आणि पुन्हा एकदा माझी दुसरी बारी बघण्यासाठी जे इथे सर्व रसिक जमलेले आहेत त्यांना सुद्धा दुसऱ्या बारीचा पुन्हा एकदा शायरी मानाचा मुद्रा करते आणि माझी बारी तुम्ही नीट ऐकलीत ह्यासाठी आभार मानते आणि माझी बारी इथे संपवते आणि गोवांना दुसऱ्या बारीसाठी शुभेच्छा देते धन्यवाद